नमस्कार, मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आज परत पुन्हा एकदा वास्तूनुसार आपल्याला धनलाभ कसा होणार, आपल्या घरामध्ये आपली इन्कम कशी वाढणार, आपल्या घरामध्ये साक्षात लक्ष्मीचा वास कसा होणार याविषयी मी किरण ठाकूर, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. खूप जणांचे मला खूप चांगले फीडबॅक येत आहेत की तुमच्या चॅनलवरचे उपाय केल्यामुळे खूप चांगले रिझल्ट येत आहेत. खूप जणांची इच्छा आहे की फेस टू फेस पुण्याला येऊन अपॉइंटमेंट घ्यायची या त्यांच्या घरी माझ्या हाताने वास्तू करायची. तर बघा, मी नेहमी आपल्या सगळ्यांना सांगत असते की काम थोडं जास्त वाढलं आहे, होईल तेवढं मी म्हणजे आपल्या सगळ्यांना आधी पहिले सॉरी म्हणते, कारण खूप जण वेटिंगवर आहेत. त्यांचा हाच प्रश्न असतो की ताई एवढ्या लेट आम्हाला नको. पण तरी मी आपल्या सगळ्यांना प्रॉमिस करते, जर तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचणं शक्य नाही तर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघून सुद्धा तुम्ही उपाय करू शकता. आता आपण आपल्या मेन पॉईंटवर बोलूयात. जसं वास्तूमध्ये मी जेव्हाही कोणाकडे वास्तू करायला जाते तर सगळ्यांचा पहिला प्रश्न असतो की ताई घरामध्ये Happiness, मनी पॉवर कशी येणार? म्हणतात ना, मनी पॉवर असेल तर चेहऱ्यावरती Happiness असतो, घरातली मंडळी पण खुश असतं, है ना. सगळ्या गोष्टी वाईफला मिळतात, मुलांना मिळतात, आपण स्वतः हॅ हॅपी असतो. जसं आपल्या पर्समध्ये कोणी एक लाख आजच आपल्याला दिले आणि म्हटलं की पर्समध्ये घे, आणि त्यानंतर आपण बाहेर निघत आहे, ते एक पॉवर असतं आपल्यामध्ये की मी सगळं काही घेऊ शकणार आहे. तशाच प्रकारे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि वैभव या तिन्ही गोष्टी असेल तर आपल्या घरामध्ये असं म्हणतात की साक्षात या घरामध्ये देवतांचा वास असतो, कारण त्या घरातली मंडळी सुद्धा हॅपी आहे. पण असं आपल्यासोबत होत नाही. आपण रेंटच्या घरात राहत आहे, या आपले खूप जुने घर आहे आधीच्या काळामधले, या स्वतः आता आपण नवीन घेतलेलं आहे, पण ते आपल्याला लाठी लागत नाही. इन्कम जेवढी पाहिजे तेवढी आपल्याला मिळत नाही, प्रगती होत नाही आहे आणि Happiness नाही आहे. म्हणतात ना, कधी कधी चटणी भाकर खाऊन सुद्धा काही काही लोक एकदम हॅपी राहतात, कारण त्यांना टेन्शनच नसतं. आपल्याला सगळं भेटल्यावरती आपण रडत असतो की हे असंच का झालं, तसंच का झालं. बघा, ईश्वर सगळ्या गोष्टी आपल्याला नीट देत नाही. पण आज लाफिंग बुद्धाविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे, है ना. चायनीजमध्ये यांना लाफिंग बुद्धा म्हणतात आणि आपल्या लोकांमध्ये, आपल्या इंडियामध्ये कुबेर भगवान सुद्धा यांचं स्वरूप आहे. या असं म्हणा, हे कुबेर भगवानांचे रूप आहे. ओके, मग आता कुबेर भगवान काय करतात? लक्ष्मी माता आपल्याला पैसा देते, पण त्याचे रखवाले कुबेर भगवान असतात. मग आपल्या घरामध्ये Happiness येण्यासाठी तुमचं शॉप आहे, फॅक्टरी आहे, स्वतःचं ऑफिस आहे, तर स्टार्टिंगला या आपल्या घराच्या हॉलमध्ये स्टार्टिंगला आपल्याला अशा प्रकारचे बसलेले लाफिंग बुद्धा मार्केटला इझिली मिळतात आणि खूप सुंदर ते स्माईल करत आहेत ना, Happiness देत आहे आपल्याला की बाबा Happiness असायला पाहिजे. तुमच्या घरात कोणीही एंट्री करत असेल स्टार्टिंगला हॅपी म्हणजे Happiness साठी लाफिंग बुद्धा असेल तर असं म्हणतात तिथला वास्तू खूप चांगला काम करतो. प्लस त्यांच्या हातामध्ये काय आहे, इथे मोती आहे, हा ना. मोती म्हणजे Prosperity येतं. यांच्या हातामध्ये पोटली आहे. पोटली म्हणजे काय असते, त्याच्यामध्ये आपल्याला जे काही पाहिजे, Happiness, पैसा वगैरे ते सगळं काही आहे, कारण त्यांचं कामच आहे सगळीकडे फिरणं. पण आपल्याला बसलेले राजेशाही थाटामध्ये पाहिजे. हे किती छान चेअरवर बसलेले आहेत बघा.
आणि मी हे स्पेशल बनवून घेतले आहेत. तर अशा प्रकारचे लाफिंग बुद्धा तुमच्या घराच्या एंट्रीला लावा. तर आता सेकंड, आपल्याला Happiness तर मिळणार आहे, पण प्लस आपल्याला धनसुद्धा पाहिजे, पैसा पाहिजे. मी पैशांविषयीच बोलत असते नेहमी. अशा प्रकारचे दिवाळीला आपल्याला मापूल मिळतात मार्केटला, तुमच्या घरी पण असतील. असे पाच मापूल घ्यायचे, पाच प्रकारच्या कलरचे. तुम्हाला कलरमध्ये नाही मिळाले तर तुम्ही कलर विकत आणा आणि कलर लावून घ्या. याच्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं आणि काही धने, खायचे धने असतात ना आपले, धने म्हणजे धन असतं, तर हे धने टाकायचे आणि त्याच्यामध्ये पैसे म्हणजे एक रुपयाचं एक नाणं, असे पाच आपल्याला मापूल तयार करायचे आहे. आपण जिथे पण ही मूर्ती ठेवणार आहे लाफिंग बुद्धाची, त्यांच्यासमोर हे असे लावून द्यायचे. प्लस पैसा पेन धने ग्रोथ करेल आणि लाफिंग बुद्धा आपल्याला जे पाहिजे ते देतील. आपल्याला याच्यामध्ये Happiness, Prosperity आणि बंडल्स पाहिजे आहे, है ना. त्याच्यासाठीच आपण जगत आहे ना. पैसा असेल तर सगळे सल्यूट करतात, नसेल तर काहीच नाही. या प्रकारे तुम्ही ठेवणं सुरू करा. तुम्ही शुक्रवार पौर्णिमेला हा उपाय करू शकता. लगातार त्यांना साफ करा. जेव्हा तुम्ही चांगल्या भावनेने हा उपाय करता तर शंभर टक्के आपल्यावरती काम करतं.